अय्यो, आईला मी इथं काय करीत होतो? खांब, हा खांब साधारणपणे सोळा ते सतरा फूट असेल. त्याच्यावर चार लाईट आहे. साधारणपणे या चार लाईट तीनशे चौरस मीटर इतका प्रकाश पाडत असेल. तर ह्या जगामध्ये अंधारातून जर प्रकाश आणायचा असेल तर किती खांब लागतील? अं, मला असं वाटते सगळ्या कंपन्या एकत्र करून तीनशे युनिट लोक जॉईन केले पाहिजेत. हे काम जर आपल्या भारतातल्या लोकांना मिळाले तर आपल्या भारताचा जी डी पी ब्याण्णव पॉईंट पन्नास टक्के इतका वाढेल. आत्ताच लागतो तयारीला. कंपन्यांनो एकत्र व्हा आणि भारताला उजेडात आणा.
छकुले, आपल्याला ट्रॅक्टरचा जरा हिशोब करायचा होता.
हां.
मागच्या महिन्यात आहे का आपण आठ हजार रुपयाचे टायर टाकले बघ, आणि तीन हजार रुपयाचं आपल्याला डिझेल गेलं.
हां. हं.
किती झालं बरं?
अकरा हजार.
अकरा काय? हा, याच्या मागच्या महिन्यात आहे ना आपल्या जो बराच धंदा होता, जवळपास सात हजार पाचशे रुपये आपल्याला रोज सुटत होता.
हं. हां. हं.
आणि जवळ पंचवीस दिवस काम होतं आपल्याला.
हं.
मग सात हजार गुणिले पंचवीस कर बरं, किती होतात बरं?
एक लाख सत्याऐंशी हजार पाचशे.
एक लाख सत्ते. अरे काय याला गोळ्या आणि तो येते हिशोब चुकन ना माझा.
तेवढंच होतंय.
तेवढंच होतंय.
हां.
हाईला कधी नवा आता अंदाजे गोळी हाणली आणि ती बरोबरच लागली. हं? लईच हुशार आहे ना तू.
आहेच मी हुशार.
मला सांग, मला जवळपास सात हजार पाचशे रुपये रोज पडायचं बरं का.
हम्म.
पंचवीस दिवस काम होतं आणि डिझेलला मला रोजचं दोन हजार रुपये लागायचं.
हम्म. हम्म.
सांग बरं मला शिल्लक किती राहिली?
डिझेलला तुझे पन्नास हजार गेले, एक लाख सदतीस हजार पाचशे तुझा निव्वळ नफा राहिला.
हं. हं?
हा.
हा
हो.
आईला करण्या एवढा हुशार झाला तू आणि अचानक.
मग आहेच मी हुशार.
आयला मला अजून पण विश्वास बसेना. बरं मला एक अजून प्रश्नाचं उत्तर दे. पाच हजार भागिले दोन किती?
दोन हजार पाचशे.
हा तेवढेच होतात.
आयला सगळी उत्तरं नाही बरोबर येऊ शकत, फेकून फेकून आ किती फेकणार आहे तू? करण्याचे ना आमचं नक्की.
मग कोण आहे करण्याचे मी.
आयला. बरं एक शेवटचा प्रश्न आहे बरं का, तवा माझा डाऊट क्लिअर होईल. दोन गुणुले आठ किती?
सोळा.
सोळाच आहेत.
आयला करण्या एवढा हुशार कसं काय झाला बुवा अचानक, तेच कळाना झाले मला.
मी हुशारच आहे.
कालपर्यंत नव्हतं, झालं काय अचानक? बरं ते जाऊन दे, त्याच्या नादात आपला हिशोब राहील.
हा हा.
आईला कोणी येते का नाही आज? हरकत नाही आलाय.
अरे भांड्या.
हा करण जेवला का?
हा.
काय खाल्लं?
प्रोटीन अडीचशे ग्रॅम, फायबर दोनशे ग्रॅम.
काय खाल्लं तो? म्हणजे काय खाल्लंच?
पालक.
अरे मग असं म्हण की पालकाची भाजी खाल्ली म्हणून.
अरे भांड्या, किती खाल्ली हे महत्वाचं नाही, अंगाला किती लागली ते महत्वाचं आहे.
गप आहे. काही काय जाके आणायला काय मला किती खाल्लं महत्वाचं नाही, अंगाला किती लागलं.
तुला माहिती आहे का, परातभर भात खाल्ला आणि एक चपाती खाल्ली तर मला सांग कोणता अंगाला लागलं?
परतभर भातच अंगाला लागल ना, परतभर भात सरतय का? एक चपाती अशी कुच करून आणि न्यायला दोन घासात एक चपाती जिकडे तिकडे.
अरे बंड्या, त्या भातात काय नसतं, चपातीमध्ये विटॅमिन असतं. हा.
चपाती देते मी
हा.
मग
तू का बसला इथं?
मग काय नाही, आपलं निवांत बसलोय मी. हा करण्या खरं सांगू का, मला लय टेन्शन आलंय रे करण्या.
काय? कसलं टेन्शन?
काय भविष्यात काय करावं, काय काम नाही काय नाही. लोक नाव ठेवते, तोंडावर चांगलं बोलते रे लोक, पण मागं गेले की बंड्या येऊच येईन, बंड्या असंच करते, बंड्या तसंच करते, मागं बोलते रे पाठीमागं लोक. आता काय करावं काय कळानाच गेले मला.
म्हणजे तुला काम करायचे?
हम्म मला काम करायचंय काहीतरी, या लोकांचे तोंड बंद करायचेत मला.
भांड्या. हा का?
हम्म
बरं मी काय म्हणतोय, तुला घरी बसून काम करायला परवडन का दुसऱ्या हाताखाली जाऊन गेलं परवडन का बिझनेस टाकला परवडन?
मला घरी बसून काम केलेलं परवडन बाबा.
घरी बसून काम केलं बरोबर.
हो.
भांड्या, मग तू घरी बसून काम करणार ना, तू बिझनेस टाक.
हो. बिझनेस?
हा.
आपण बिझनेसला पैसे लागतात ना.
अरे भांड्या, एक रुपयात सुद्धा बिझनेस उभा उभा राहू शकतो आणि एक रुपया नसला तरी बिझनेस उभा राहू शकतो.
अरे मग आहेत ना मग माझ्याकडे हाताने.
हा, मग तुला सांगतो इकडे बघ, तुला जर बिझनेस उभा करायचा असेल तर स्वतः राबायचं त्या धंद्यात, मग बिझनेस मोठा होतो. आणि नसेल तर मग हाताखाली गडी ठेवून त्याला राबायला लावायचं तर बिझनेस मोठा होतो.
हे दोन नंबरचं चांगले गडी ठेवून.
दोन नंबर चांगला आहे ना? मग त्या दोन नंबरच्या विषयात जर तुला माहिती असेल हवी असेल तर तीन तास मी सांगेन ते ऐकावं लागेल तुला.
किती तास?
तीन तास.
हा तीन तास.
मग सकाळ सांगू?
सकाळी सांगडे आता झोप येईल.
बर, अकरा वाजून बावन्न मिनिटांनी आणि पंचेचाळीस सेकंद सेकंदांनी मला भेट. जाऊ.
हा ये. आयला करण्या लय हुशार झाला बाबा. आयला करण्याने हुशार व्हायला इतके पुस्तक कवा वाचले बाबा काय माहिती. पण जाऊ दे कवा का वाचना, पण हुशार तर झालाय नाहीये. आईला मला बी ना करण्यासारखं हुशार व्हावं लागतं इकडे. हम्म मग ती कशात का हुशार व्हाय ना, काय करायचंय आपल्याला? लोकांकडून काम करून हुशार हो, नाही तर स्वतः अभ्यास करून हुशार हो. आपल्याला काय बंड्या हुशार होण्याशी मतलब आहे. उद्या त्याला करण्याला भेटतो जरा, किती वाजता म्हणलाय ती काहीतरीच म्हणलाय सेकंद बिकंद, त्याला भेटतो मी जरा.
ए करण्या, अरे असं का चालतोय तू? हा, आणि कुठं चाललाय?
लोकांची समाजसेवा करा.
समाजसेवा करायला?
हा
म्हणजे आता लोकांचे प्रश्न सोडवणार तू?
हा, मग मी जेवढा हुशार आहे ना तेवढी अख्खी गावातली लोक हुशार झाली पाहिजेत.
म्हणजे तू हुशार आहे?
हा, मग आहेच मी हुशार.
कोण म्हणलं तुला?
मग बघ विचारून काय पण प्रश्न, मी लगेच उत्तर देतो.
तू आणि तू उत्तर देणार कुठल्या बी प्रश्नाची?
हा, कुठल्या बी प्रश्नाचे.
हा चल, तुझ्यासाठी सोपा प्रश्न आहे. आपल्या स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान कोण?
हा, नेहरू.
उत्तर बरोबर आहे, पण आदबीने नाव घ्यायचं.
हा,
पंडित जवाहरलाल नेहरू.
पंडित जवाहरलाल नेहरू.
हा, आ- आता थोडा अवघड विचारतो.
हा,
आपल्या स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती कोण?
राजेंद्र प्रसाद.
पहिला तुला येतोय की? आता जरा आहे ना तुला गुगली टाकतो, गुगली गुगली.
टाक, मी तयार आहे.
आपल्या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण?
इंदिरा गांधी.
करणे, तू खरंच हुशार झालाय की.
मग
कसं काय कुठे शाळेत बिळेत शिकायला का काय करतो काय नेमका?
शाळेत बिळेत नाही ते, हे पहिल्यापासून हुशार आहे.
आईला म्हणजे ना तुझ्याकडे आता प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे म्हणायचं.
मग
अं, तू लोकांची मदत करतो ना, म- माझी मदत करशील का?
हा करतो ना, सांगतो का रे तू?
अ- अख्ख्या गावाला माहिती आहे रे मला काय करायचंय ते. तुला काय वेगळं सांगू, मला सरपंच बनायचंय. लय मनातून इच्छा आहे रे, पण कसं करावं तेच कळत नाही. ना आपल्याकडे कार्यकर्ते आहेत ना आपल्याकडे पैसा आहे.
अरे ते कशाला लागतोय, तू जनतेची कामं कर, आपाप तुला सरपंच करते.
असं कुठं होत असते का? जनतेची कामं केल्याने काय होणार आहे?
अरे जी शासनाकडून कामं होत नाही ना जनतेची, ती कामं तू कर. म्हणजे कुठं फॉर्मवर सही आणायची, कुठं फॉर्म भरून द्यायची, मग ते केलं ना लोकांच्या मनात तुझी इज्जत वाढत, मग तू पुढच्या वेळेस सरपंचच.
हा, म्हणजे शासनाच्या अशा भरपूर स्कीम आहेत ज्या लोकांना माहितीच नाहीत अजून, त्या उकरून काढून लोकांपर्यंत दिल्या म्हणजे लोक मला अ, सरपंच करतील असं म्हणतोय का तू?
हा हा अरे चर्चा चर्चेत तुझं नाव होईल.
हा, ते सगळं बरोबर आहे बरं का. अ, पण ते सगळं झालं, आता उद्या समज माझं होर्डिंग लावायचंय, फ्लेक्स लावायचंय, प्रचार करायचंय, कार्यकर्ते कुठे आहेत माझ्याकडे?
हा. अरे फ्लेक्स लावायचे, प्रचार करायचे, तो खर्च तिकडे करण्यापेक्षा जनतेत कर. जनतेत खर्च केला म्हणजे जनतेत तुझं नाव काढीन की छोटा हत्तीने मागच्या वेळेस हे केलं होतं, अं, ते केलं होतं. मग तू सरपंच फिक्स जनतेच्या मनातला.
करण्या, अरे कुठं होता इतके दिवस? अरे जी बुद्धी तुला आली ती मला का नाही आली आतापर्यंत? आईला आता होतच असतोय सरपंच बी. आता आहे ना लोकांचीच कामं उद्यापासून. लोकांना पाणी नाही मी आणून देणार, लोकांची धुनी धुवायच्यात मी धुणार, लोकांना बा बायकांचं त्यांचं ते बघून घेतील. हा, फक्त तू गेलो राव हे. आईला छोटा हत्ती कंसात सरपंच झोपा आता. आता उद्या उठल्यावर सरपंचच होत असते आपण.
काय सांगू म्हणजे तुला, एवढा हुशार झालाय करण्या.
बापरे, एवढे हुशार झालेत भाऊजी.
काय सांगायचं तुला, आम्ही काल रात्री ट्रॅक्टरचा हिशोब करीत होतो.
हा.
हे मोठी मोठी गणित गुणाकार भागाकार हिशोब लावता आम्हाला मी जुळा नाही हिशोब.
हा.
आम्ही मोबाईलवर करीत होतो, ते तोंडी उत्तर सांगायचं गणित तोंडी.
हं.
बा
मग
हायला राव.
म्हणजे एवढ्या पैशाचा हिशोब तोंडी सांगितला.
मग गुणाकार असो भागाकार असो कोणते प्रश्न विचारा ना त्याला बरोबर उत्तर.
होय.
आम्ही तिथं मोबाईल मध्ये बघून करायचो ते बरोबर यायचं.
बापरे,
आणि मला तर त्याने आहे का झिरो बजेट मध्ये व्यवसाय कसा उभा करायचा लय भारी सांगितलंय.
झिरो बजेट मध्ये डायरेक्ट.
हा, आपला पैसा काहीच नाही वापरायचा, लोकांचाच पैसा वापरायचा आणि आपला व्यवसाय उभा करायचा. आणि मेहनत नाही काय नाही काय नाही, बसून.
बर.
हम्म.
भाऊजी तर चांगलेच हुशार झालेले दिसते. मी काय म्हणते, भाऊजी जर एवढे हुशार झाले असतील तर त्यांच्या हुशारीचा आपल्या गावासाठी उपयोग झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे?
हं.
झाला पाहिजे, झाला पाहिजे.
मग अरे म्हणजे आपल्या गावातली शाळा आहे, आपण भाऊजीला जर शाळेवर मुख्याध्यापक म्हणून ठेवलं तर लेकरांचा किती अं, हे होईल, फायदा होईल.
ते कसा? हा. हा.
लेकरं शिकतील ना त्यांच्याकडून, त्यांच्यासारखी आपली गावची पुढची पिढी पण एवढी हुशार होईल.
हा.
आहे की नाही भारी?
होईन होईन होईन.
होईल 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 होईल.
ह्याच्यासाठी ना आपण सरपंचाकडे प्रस्ताव मांडू. हा.
मांडू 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 मांडू. बरोबर आहे. आता लेकर नाही तर पण भविष्यात पुन्हा कधी मला लेकर झाले तर मग त्यांच्या कल्याणाचं बघावं लागेल ना मला बी. हा मग मग
हा विचार केला पाहिजे पुढचा.
अरे पण आता तर गावात लेकर आहेत ना, शाळेत जातात ना, त्यांचा फायदा होईल ना.
मग आता त्यांचा फायदा करू आताच्या लेकरायचा.
चला चला सरपंचाला सांगू.
चला चल.
भारी गड्या.
करण्या, तू एवढा हुशार झालाय तर अं, मला एक आयडिया दे ना.
देतो ना.
अरे आपल्या गावातली पोरं आहे ना, सारखी रातभर दिवसभर मोबाईलवर असतात.
हा
त्यांना आहे ना मोबाईल पासून आहे ना लांब करण्याची काहीतरी आयडिया आहे का तुझ्याकडे?
आहे ना, सांगू का?
सांग ना.
सरपंच तुम्ही आहे ना ग्रामपंचायतीच्या वतीने मैदानी खेळ चालू करा. मैदानी खेळ चालू झाले ना मग ती पोरं बघायला येतील, बघायला आले की त्याच्यात सहभागी होतील, सहभागी झाले की मोबाईल विसरतील आणि मग ते मैदानी खेळ खेळतील. मैदानी खेळ खेळले तर तंदुरुस्त होतील, मग मोबाईलचा वापर कमी होईल.
सर्जेराव तो म्हणतोय तो बरोबर आहे बरं का.
बरोबर आहे ना, आयडिया पण भारी दिली त्यांनी आपल्याला.
आपण नाही का लहानपणी खेळायचो, हे काय असतं का मोबाईल फेबाईल होतं का आपल्याला?
मोबाईल नव्हता, काय नव्हतं, काय मैदानी खेळ खेळत होतो आपण.
मग बाहेर
सरपंच, आम्ही सगळे ना तुमच्याकडे एक प्रस्ताव घेऊन आलो.
काय रे?
आता भाऊजी एवढे हुशार झाले, एवढी त्यांची बुद्धी तल्लक झाली, तर आपण आहे ना त्यांना आपल्या गावातल्या शाळेत मुख्याध्यापक म्हणून नेमू ना, म्हणजे आपल्या गावातल्या लेकरांचा पण विकास होईल, ते पण भाऊजी एवढे हुशार होतील ना.
हो होय.
हा, कशी वाटली आयडिया?
नाही नाही नाही, तुमची आयडिया भारी आहे बरं का. पण झालं का तुमचं बोलून झालं का?
हा एवढं
हा.
आता मी बोलू का?
बोला ना.
अरे तो एवढा हुशार कसा झालाय माहिती आहे का?
नाही.
अरे तो आहे ना मोटर चालू करायला गेलता आणि त्याला थोडा आहे ना लाईटली करंट बसलाय.
हा.
त्याच्यामुळे त्याचं काय झालं माहिती आहे का, डाव्या साईडचा मेंदू झालाय सुपर ऍक्टिव्ह.
हो
होय.
त्याच्यामुळे तो आहे ना असा हुशार झालाय.
हो, म्हणजे सरपंच शॉक लागेल का माणूस हुशार होते का?
अरे झालाय, पण तो आहे ना आता किती दिवस राहू शकतो?
अच्छा, हुशार किती दिवस राहू शकतो
हा, किंवा तो नॉर्मल होऊ शकतो, उद्या होऊ शकतो किंवा पाच दहा वर्षांनी पण होऊ शकतो.
ए मला शॉक द्या, मला हुशार व्हायचं आहे, मला शॉक द्या, शॉक द्या मला.
तुला तुला शॉक द्यायचे ना भांड्या?
हो द्या.
शॉक दिल्यानंतर माणूस मरतो बरं का.
हा
हा सर्जेराव, द्याव याला शॉक.
आणतो केबल, केबल घेऊन.
ए, काय बावकी.
असं
असं
असं झालं का?
झालंय.
असतं हा.
हा,
म्हणून म्हटलं भाऊजी एवढे अचानक कस काय हुशार झाले. बरोबर चालतंय, आले लक्षात आता आमच्या. येऊ का?
आणि आता आम्ही काय ठरवलं माहितीये का, त्याला त्या हुशार झालाय ना किंवा त्याच्याकडून मी पण म्हणलं काहीतरी आपल्या गावाला फायदा होईल असं प्लॅनिंग करून घ्यावा.
हा हा, जेवढे दिवस हुशार आहेत तोपर्यंत आपल्या गावाचा फायदा होऊन जाईल.
हा, म्हणून तर मग सर्जेराव आम्ही बसलो होतो त्याच्या संग बोलत.
एवढीच म्हणलं पुढची विकास कामे सरपंचाच्या हातून घडण अजून.
बर बर चाल चालते चालते, बोला तुम्ही, येते.
हो चालतंय चालतंय.
आता झालाय तर पूर्णपणे फायदा करून घ्यावा असं ना.
हो हो चालतंय चालतंय.
चालतंय, येऊ का मग?
बरं अजून काय काय करता येईल?
अजून लय काय करता येईल, तुम्ही फक्त सांगा मला.
चालतंय, आता मला घरी गेल्यावर सांग हा.
हा.